नमस्कार, Mrunalcooking या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हिवाळा सुरू झालेला आहे, थंडी स्पेशल पदार्थ करून खायचे आहेत. त्यात सर्वात जास्त महत्त्वाचा पदार्थ म्हणजे डिंक आणि गूळ. डिंकामुळे आपल्या हाडांना बळकटी येते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, कंबरदुखी, गुडघेदुखी ह्याच्यावर तो अतिशय उपयुक्त आहे. आणि गुळामुळं आपलं शरीर उबदार राहतं, रोगप्रतिकारशक्ती वाढते, गुळामुळे पचन चांगलं होतं, त्याच्यामध्ये आयर्न खूप आहे. त्यामुळे आज आपण डिंकाची kheer करत आहोत. आपण साहित्य बघूया का? इथं मी चार चमचे डिंक घेतला आहे, कच्चा डिंक आहे. इथं मी सहा चमचे गूळ घेतलेले आहे. गोड पदार्थ जरा गोडच खावेत आणि आमच्या घरी जरा गोड लागतं, त्यामुळे गूळ जास्त घेतलेले आहे. दोन चमचे खारीक पावडर घेतले. तूप मी इथं घेतलेलं आहे, लागेल तसा त्याचा वापर करणार आहे. चवीपुरतं मीठ आहे. काजू, बदाम आणि पिस्ते यांचे काप आहेत. जायफळाची पूड घेतलेली आहे. इथं चार चमचे कणिक घेतलेली आहे आणि दोन चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. गॅस चालू केलेला आहे. पातेल्यात दीड कप पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, म्हणून मी हा गूळ याच्यामध्ये घालत आहे. या गुळाचा आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त हे गुळाचे खडे विरघळले पाहिजेत. मंडळी, तुम्हाला माहीतच आहे, गूळ हा अतिशय पौष्टिक आहे. रोज जेवणानंतर जर तुम्ही थोडासा गुळाचा खडा खाल्लात तर तुमचं पचन सुधारतं. आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि हे भांडं मी आता खाली काढून घेते आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी चार चमचे तूप घालून घेते आहे. मी इथं डिंक भाजून घेते आहे. थोडा थोडा डिंक टाकते आहे आणि तळून घेते आहे. हे बघा, आपला डिंक तळून झालेला आहे. तो मी एका ताटलीमध्ये काढून घेते आहे. उरलेला डिंक मी तळून घेते आहे. डिंक आपला सगळा तळून झालेला आहे, तो मी काढून घेते आहे. उरलेल्या तुपामध्ये मी चार चमचे कणिक घालून घेते आहे. ही आपल्याला खमंग भाजून घ्यायची आहे. थोडंसं तूप घालून घेते आहे. दोन चमचे तूप घातलेले आहे. कणिक खरपूस भाजून घ्यायची आहे. हे बघा, आपली कणिक छान लालसर रंगाची भाजून झाली आहे आणि तिचा सुगंध पण पसरलेला आहे. ह्यात दोन चमचे खोबरं घालून घेते आहे, चमचे खारीक पावडर घालून घेते आहे, थोडेसे सुक्या मेव्याचे काप घालते आहे.
हे सगळं मिश्रण छानपैकी भाजून झालेलं आहे, तळून झालेलं आहे. मिश्रणात या मिश्रणात आपण केलेलं गुळाचं पाणी मी घालून घेते आहे. तळलेलं डिंक याच्यामध्ये सगळा घालून घेते आहे. डिंक सगळा विरघळलेला आहे, परंतु इथं माझं मिश्रण जरा घट्ट झाले, दाट झालं आहे, म्हणून मी एक कप गरम केलेलं पाणी घालते आहे. तुम्ही असं शिजवलेलं kheer असेच खाऊ शकता. चवीप्रमाणे थोडंसं किंचित मीठ घातलेलं आहे गोड पदार्थ आणि जायफळाची पूड घातलेली आहे. गुळाच्या पदार्थामध्ये जायफळ घातल्यामुळं त्याचा चव आणखीन वास पण त्याला छान येतो. आपली kheer शिजलेली आहे. मी आता गॅस बंद करत आहे आणि kheer थोडी कोमट होऊन देणार आहे. खीरीचं मिश्रण आपलं कोमट झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी तापवून गार केलेलं दूध घालते आहे. दूध तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. आपली सगळी kheer सारखी करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची आहे. बघा आपल्या खीरीचा रंग किती सुंदर आला आहे आणि कन्सिस्टन्सी पण बघा छान आलेली आहे. तुम्ही पाहिजे तर अजून दूध घालू शकता. लहान मुलं डिंकाचा लाडू खायला तयार नसतात, त्यांना अशा प्रकारची kheer करून दिली तर ते नक्कीच खातील. अशा रीतीनं आपली थंडी स्पेशल डिंकाची kheer तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अभिप्राय कळवा. परत परत भेटणारच आहोत नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंद लुटा, थंडीचा आस्वाद घ्या. धन्यवाद.